Rahaupdatenews.
ग्रामीण व शहरी भागातील गरीब कुटुंबांमध्ये आर्थिक सुबत्ता यावी यासाठी बचत गटाच्या माध्यमातून नारी शक्तीने गाव, तांडा, वस्तीपर्यंत आर्थिक साक्षरतेचा चंग बांधला आहे. आपल्या संसाराच्या रहाटगाड्यातून अधिकाधिक वेळ काढून सर्व महिला शक्तीने एकमेकांना सोबत घेऊन मोठी क्रांती केली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या नारी शक्तीचा सन्मान व्हावा यासाठी नारी शक्ती वंदन अभियान राबवण्याचे आवाहन केले होते. या अनुषंगाने स्त्री शक्तीचा सन्मान व्हावा यासाठी आज स्त्री शक्ती वंदन कार्यक्रमातून त्यांना हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून दिले असून आज शिवमय वातावरणात स्त्री शक्तीचा अभूतपूर्व जागर होत असल्याचा अभिमान आहे, अशी भावना सौ संपदाताई पाटील यांनी व्यक्त केली आहे. समाजातील खऱ्या नायिकांना भेटल्याचा आनंद, अभिनेत्री सुरभी हांडे यांनी उमेद सखींशी साधला खुला संवाद. या प्रसंगी जय मल्हार मालिकेतील सुप्रसिद्ध अभिनेत्री सुरभी हांडे यांनी उमेद अभियानातील सखींशी खुला संवाद साधला. त्या म्हणाल्या, मी पडद्यावरची नायिका असले तरी मला गाव, तांडा, वस्तीमध्ये जाऊन माता भगिनींना आर्थिक सक्षम करणाऱ्या खऱ्या नायिकांना भेटल्याचा आनंद आहे. ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल खासदार उन्मेष दादा आणि संपदाताई पाटील यांचे आभार मानते, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा कार्यकर्ते, भाजप पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वसुंधरा लांडगे मॅडम व अर्जुन परदेशी यांनी तर आभार माजी पंचायत समिती सदस्य दिनेश बोरसे यांनी व्यक्त केले. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
आज विचार मंचावर उपस्थित आजच्या या कार्यक्रमासाठी खास करून आपल्या महिनी तसेच विचार मंचावर उपस्थित असणारे सगळेच, ज्यांचं अनावधानाने नामोल्लेख राहिला असेल तर मी इथे येतात, त्या आमचा सत्कार करता, मला खरंच हृदयापासून खूप भरून येत. आणि ह्या बँका पण अशा असतात ज्याची ठेव कधीच संपत नाही. आता ती कुठे नोकरी करायला जात नाही, कुठे व्यवसाय करायला जात नाही, तिच्याजवळ काहीच नाही, पण घरातल्या प्रत्येकाला खात्री आहे गरज पडली, संकट आलं तर हीच भागवू शकते. आणि मग हिच्याजवळ हे येत तो आहे. राम अयोध्येमध्ये बसले, आज या मोदीजींच्या काळात हे होऊ शकलं. मला वाटतं आपण किती भाग्यवान आहोत की अयोध्येमध्ये
क्रोध कोप सुरही भयभीता, व्याघ्रव्रत रुद्राक्ष संहिता, दान तेरा वरदान नहीता भोला भंडारी.
तुझ में है वो बल करे सकट प्रहल, तुझ में है वो बल करे सकट प्रहल, कड़े धूप छाए
सभी के हाथ ऊपर, मेरे भोले बाबा की जय।
शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी,
पीछे वाले।
जय मल्हार अभिनेत्री
भोला भंडारी, भोला भंडारी,
सुरभी हांडे यांचं आगमन झालेलं आहे. सुरभी हांडे यांचं आगमन व्यासपीठाकडे होत आहे. मी संपदाताई पाटील व सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण त्यांना सन्मानपूर्वक व्यासपीठाकडे घेऊन यायचं आहे. आपण प्रचंड टाळ्याच्या कडकडात
क्या बात है.
अभिनेत्री सुरभिताई हांडे यांचं
जय देवा जय जय देवा जय देवा जय देवा मार्कंडा, जय देवा जय देवा मार्कंडा.
स्वागत करूया.
हरिमदन मल्हारी तुझी प्रचंडा, जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा हरिमदन मल्हारी तुझी प्रचंडा, जय देवा.
विनंती करतो उपस्थित यांनी बरोबर व्यासपीठावर यायचं आहे,
देवीच्या भूमिकेतून आली प्रचिती साऱ्यांना
लवकर यायचं आहे. आपला सर्व सखींना भेटण्यासाठी खास त्या इथं उपस्थित आहे.
ओघळल्या उधाण आले स्फूर्तीला, करू स्वागत या शुभ दिन.
येळकोट येळकोट. स्त्री शक्तीचा आवाज हवाय, आवाज शक्ती. येळकोट येळकोट. सदानंदाचा बोला, म्हाळसा मातेचा. Thank you so much, thank you. नाही, त्या इकडच्या काही काकूंनी हात वर नाही केलाय. ओके, किती बानू आहेत? त्यांनी हात वर केलाय म्हणजे आहेत काही बानू पण आहेत इथे, है ना? आणि खंडोबा नाही आलेत ना कोणीच? सगळ्यांना घरी ठेवून आलाय तुम्ही? थोडे खंडोबा आले.
सगळ्यांनी डोळे बंद करा, डोळे बंद करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. ओम नमः शिवाय, ओम नमः.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.